मुलांनो आज आपण इयत्ता चौथीतील तरंगणे आणि बुडणे हा प्रयोग करून पाहणार आहोत. त्यासाठी आपण या काही वस्तू घेतलेल्या आहेत. आरोही
पेन्सिल पेन्सिल पाण्यावर तरंगली.
तरंगली बरोबर. अथर्व काय आहे?
गारगोटी
गारगोटी.
पाण्यात बुडली.
गारगोटी पाण्यामध्ये
बुडली.
बुडली.
प्रगती
शार्पनर
शार्पनर पाण्यामध्ये बुडला.
बुडला.
आराध्या
पान तरंगला.
पान पाण्यावरती तरंगलं.
तरंगलं.
इलेजर
इरेझर
पाण्यात बुडला.
पाण्यामध्ये बुडला.
पेन तरंगला.
तरंगला. आरोही
प्लॅस्टिकची पट्टी पाण्यावर तरंगली.
तरंगली. छान.
खिळा पाण्यात बुडला.
पाण्यामध्ये बुडाला. बटन
बटन पाण्यामध्ये बुडाला.
प्लास्टिकचा बॉल
प्लॅस्टिकचा बॉल पाण्यात पाण्यावर तरंगला.
पाण्यावरती तरंगला.
तरंगला.
दगड
पाण्यामध्ये बुडला.
बुडाला.
पेनचं टोपण पाण्यामध्ये तरंगलं.
बरोबर. आता बघा यामध्ये काही वस्तू पाण्यामध्ये बुडाल्या आहेत आणि काही वस्तू पाण्यावरती तरंगत आहेत.
तरंगल्या.
असं का झालं? तर ज्या वस्तू पाण्यापेक्षा वजनाने हलक्या आहेत त्या वस्तू पाण्यावरती तरंगल्या आणि ज्या वस्तू पाण्यापेक्षा वजनाने जड आहेत त्या वस्तू पाण्यामध्ये बुडाल्या.
बुडल्या.
आलं लक्षात?
हो.
तर मला सांगा हा प्लास्टिकचा बॉल पाण्यावरती का तरंगला?
कारण कारण पाण्या पान कारण पान पाण्यापेक्षा तो हलका आहे
कारण कारण
हल बरोबर.
म्हणून तो तरंगला.
अथर्व हा दगड पाण्यामध्ये का बुडाला?
कारण की ते तो पाण्यापेक्षा जास्त अ, जड आहे.
बरोबर. म्हणजेच आलं लक्षात?
हो.
हो.